आज आपण बघणार आहोत नवरात्र स्पेशल एक उपवासाची रेसिपी, मस्त गोडाची रेसिपी आहे. तर आपण आज करत आहोत मस्त खमंग तुपातला बटाट्याचा शिरा. तर चला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल mejwaani by Sonal मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे घटस्थापना आणि आजपासून नवरात्र सुरू झालेले आहे आणि घटस्थापना आहे त्याच्यामुळे आणि आज पहिलाच दिवस आहे, सोमवार आहे, त्याच्यामुळे आज मी हा चांगला पांढरा ड्रेस घातलेला आहे. जे 9 रंगाचे 9 कपडे असतात ना, तर या नवरात्रामध्ये ते आपल्याला घालून मस्त फ्लॉन्ट करायचा एक बहाणा मिळतो. तर मी ऑलरेडी नवरात्रीचे उपवासाचे पदार्थ शेअर केलेले आहे. किती केले आहे तुम्ही व्हिडिओ बघा आणि मला कमेंट करून सांगा की किती आपले रेसिपीज झालेले आहे उपवासाच्या. तर आज मी नेक्स्ट रेसिपी शेअर करत आहे. मला कमेंट करायला विसरू नका की आजची ही कितवी रेसिपी आहे ते. तर चला, आजची जी रेसिपी आहे ती गोडाचा पदार्थ आपण करत आहोत. बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण उपवास करतो तर फक्त तिखटच पदार्थ किंवा मिठाचे पदार्थ न खाता बरेच जण गोड खातात किंवा सकाळी दिवसभर उपवास जेव्हा करतात तेव्हा कधी गोडाचा पदार्थ किंवा मग काही फळं, दूध असं पण प्राशन करतात. त्याच्यामुळे मी आज गोडाचा पदार्थ घेऊन आलेली आहे. तर आज आपण करत आहोत बटाट्याचा शिरा. अप्रतिम होतो, मस्त छान तुपातला हा बटाट्याचा शिरा खूप छान लागतो. करायला पण जास्त वेळ लागत नाही, थोडासा भाजायला वेळ लागतो पण 10 ते 15 मिनिटात आपला हा शिरा तयार होतो. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे एक कढई घेतलेली आहे, जाड बुडाची घ्यायची किंवा मग नॉनस्टिकची घेतली तरी चालतं. आणि आता यामध्ये भरपूर तूप घालायचं आहे. तर मी फक्त 2 बटाट्याचा करणार आहे आणि सुरुवातीला आपण थोडं तूप घालू आणि नंतर अजून लागलं तर मग आपण घालू शकतो. तर आपल्याला फक्त बटाट्याला भाजण्यासाठी इतकंच तूप घालायचं आहे. आता सगळ्यात आधी तसं तर ड्रायफ्रुट्स आपल्याला फ्राय करून घ्यायला पाहिजे, पण मी अगदी साधी रेसिपी करत आहे. तर आता आपण इथे तूप गरम करून घेऊ आणि यामध्ये दादा, तर हे बघा मी इथे 2 मोठे बटाटे घेतलेले आहे आणि ही आपल्याला यामध्ये छान मॅश करायचे आहे. तर हे आता जरा गरम आहे तर मी जस्ट असं करते, फोडून घेते, मॅश करून घ्यायचं आणि नंतरच यामध्ये घालायचे. गोड पण जास्त खाल्लं जात नाही म्हणून मी थोडंच करते. मला घरी 2 जणांना किंवा थोडं थोडं खाल्लं तर 3 जणांना पुरे आहे. आता याला छान असं मॅश करायचंय. आता या तुपामध्ये हा बटाटा छान परतवून घ्यायचा.
2 मीडियम साईजचे बटाटे घेतले मी आणि त्यासाठी 3 टेबलस्पून इतकं तूप घेतलं. तूप तुम्हाला लागत असेल तर तुम्ही नंतर पण ऍड करू शकता. आता हे आपण छान 5 ते 6 मिनिटं कमी गॅसवर भाजून घेऊ. तर आपण हे 5 मिनिटं झालेले आहे. 5 मिनिटापासून मी याला असं भाजून घेत आहे. अजून आपल्याला भाजायचं आहे. कितपत भाजायचं मी हे सगळ्यात शेवटी सांगते, कारण जोपर्यंत आपला हा बटाटा छान तुपामध्ये भाजत नाही ना आपण, तोपर्यंत त्याची चव एवढी काही चांगली लागत नाही. तर शिरा करायला तसा जास्त वेळ लागत नाही, एकदा फक्त तेवढं भाजायलाच आपल्याला वेळ लागतो. तर एक 10 मिनिटं तरी चांगलं याला तुपामध्ये भाजायचं आणि मस्त बाजूला तूप सुटतपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इथे 7 मिनिटं झालेले आहे आणि हे व्यवस्थित भाजत आहे. तर आपण काय करू, यामध्येच आता ड्रायफ्रुट्स घालून घेऊ. तर मी इथे काजू आणि बदाम घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रुट्स घालू शकता आणि हे यामध्ये आपण घालून घेऊ. मी हे आता या स्टेजला का बरं घातले, कारण आपल्याला या काजू बदामला पण छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपण बटाटा भाजतपर्यंत आपले काजू बदाम पण व्यवस्थित भाजले जातील, किंवा तुम्ही आधी तळून घेतले तरी चालेल, काहीच हरकत नाही. आता आपल्याला हे मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे हा बटाटा. तर मी अजून एक 5 मिनिटं भाजून घेणार आहे. तर हे बघा, बाजूने तूप सुटायला सुरू झालेला आहे, म्हणजे आपला बटाटा छान भाजत आलेला आहे. तुम्ही बघू शकता रंग पण चेंज झालेला आहे, है ना, म्हणजे पांढरा होता मगाशी आणि आता छान असा थोडासा लाईट गुलाबी रंग किंवा बदामी रंग कसा असतो तसा झालेला आहे. तर आता तेवढ्या वेळामध्ये आपले हे जे ड्रायफ्रुट्स आहे ना ते पण छान भाजलेले आहे. आता यामध्ये आपण साखर घालू. साखर किती घालायची आहे, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्याप्रमाणे घाला. मला गोड कमी आवडतं म्हणून मी कमी घालते. तर इथे आपला चमचा असतो ना नाश्त्याचा, त्याच्याने 5 ते 6 चमचे घातलेला आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी गुळाचा पण वापर करू शकता, गूळ पण तेवढंच घातलं तरी चालेल. आता या साखरेचं थोडंसं पाणी होतं आणि हे जे आपला हा जो शिरा आहे बटाट्याचा शिरा छान असा भाजला पण जातो आणि रंग पण त्याला छान येतो, कारण ही साखर कॅरमलाइज होते ना त्याच्यामुळे. तर बघितलं ना किती सोपं आहे हा बटाट्याचा शिरा करणं, अगदी 10 मिनिटात होतो. फक्त एवढंच की भाजायला जेवढा वेळ लागतो तेवढा 15 मिनिटं वगैरे छान कमी गॅसवर भाजावं लागतं. अगदी सिंपल रेसिपी आहे आणि अप्रतिम लागतो. काही गोडाचा पदार्थ खायचा असेल तर पटकन बटाट्याचा शिरा तुम्ही करू शकता.
तर साखरेमुळे हे बघा, हे छान सुटायला पण लागलेलं आहे आणि साखरेमुळे याचा रंग पण थोडासा अजून बदलत आहे. तर नॉनस्टिक कढई घ्या किंवा मग थोडीशी जाड घ्या, जसं मी इथे घेतलं, तरी पण तुम्ही बघू शकता थोडंसं हे चिटकलेलं आहे, काही हरकत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काढू पण शकता किंवा असंच ठेवलं तरी चालतं. पण तुम्ही बघितलं अजिबात आता हे चिटकलेलं नाही. आता आपला शिरा म्हणजे हे बटाटे पण या तुपामध्ये छान भाजून झालेले आहे आणि शिरा पण आपला तयार आहे. पण याला ना थोडासा आपण रंग याचा थोडासा डार्क करूया, त्यासाठी मी गॅस मोठा ठेवला आणि एक 2-3 मिनिटं मोठ्या गॅसवरती सतत हलवत त्याला भाजून घेते. आणि हा एकदम गरम गरम नाही खायचा, नाहीतर जिभेला चटका बसतो. थोडा कोमट होऊ द्यायचा आणि मग खायचा. तर आपला बटाट्याचा शिरा मस्त रंगावरती भाजून झालेला आहे. तर हे बघा किती छान रंग आलेला आहे, मस्त असा बदामी रंग कसा असतो तसा आलेला आहे, अगदी लाईट. तर मी इतपत भाजते आणि आपला हा बटाट्याचा शिरा झालेला आहे, तयार आहे. यामध्ये सगळ्यात शेवटी आपण वेलची घालून घेऊ. तर मी 2 वेलचीची बारीक पूड तयार करून घेतली आणि ती पण घातलेली आहे. तर आता आपण हे सर्व करून घेऊ. आपला हा मस्त खमंग का छान सुगंध येतोय, खमंग असा आपला हा बटाट्याचा शिरा तयार आहे. तर मी इथे मस्त हे गुलाबाची पाकळीने सजवलेलं आहे आणि थोड्याशा केशरच्या काड्या, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल किंवा तुम्ही करताना घातलं तरीही चालेल. मस्त दिसतंय ना आपला शिरा. तर हे बघा आपला हा मस्त बटाट्याचा शिरा तयार आहे, किती सुंदर दिसतोय. नवरात्रात असे छान छान गोडाचे पदार्थ, मस्त मिठाचे पदार्थ, तिखट पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता इथे तुम्ही केशरच्या काड्या पण घालू शकता, मी फक्त वरती डेकोरेशनसाठी ठेवलेला आहे. आपला हा अगदी झटपट होणारा उपवासाला चालणारा बटाट्याचा शिरा तयार आहे. आता आज नवरात्र सुरू झालेली आहे, आज घटस्थापना आहे, तर मी हे नैवेद्य पण दाखवेल, म्हणून मी आता टेस्ट करत नाही. आणि इथे आपण साखरेचा उपयोग केलाय, म्हणजे साखर घातली आहे, तुम्ही गुळाचा वापर पण करू शकता. आणि आजची ही जी रेसिपी आहे अगदी साधी सोपी, तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपी सोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.